सार्वजनिक जागेत अनधिकृत रोहित्राची उभारणी, महावितरणाचा आमदाराच्या अट्टाहासापायी अंगणवाडीतील चिमुकल्यांच्या जीवितांशी खेळ, भाजपच्या नगरसेविकांचा आंदोलनाचा इशारा. सेलू येथे स्थानिक नगरपंचायतच्या हद्दीतील सार्वजनिक जागेत महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी अनधिकृतपणे रोहित्राची उभारणी केली. या ठिकाणी एक नाही तर तीन तीन अंगणवाड्या असून त्यात शेकडो विद्यार्थी आहेत. त्या अनधिकृत रोहित्रामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. परिणामी महावितरणाच्या या दडपशाही विरोधात भाजपच्या नगरसेविकांनीच दंड थोपटला असून याप्रसंगी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पत्रकार परिषदेत दिलाय. महावितरणाच्या आळंचोट अधिकाऱ्यांनी आमदार डॉक्टर पंकज भोयर यांच्या दबावाखाली शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये प्रभाग क्रमांक 12तील रोहित्र बसवण्याचा घाट घातला. सदर जागा ओपन स्पेस असून या ठिकाणी 3 अंगणवाड्या आहे. यात जवळपास 150 विद्यार्थी आहेत. त्या धोकादायक रोहित्रामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. याकरिता भाजपच्या स्थानिक नगरसेविका वेणुताई शंकरराव राऊत, अनिता चुडामण हांडे, मनीषा मंगेश भलावी, माजी उपनगराध्यक्ष चुडामण हांडे, साहसिक जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष रवींद्र कोट्टमकार यांनी पत्रकार परिषद घेत डॉक्टर पंकज भोयर यांनी कमिशनच्या चक्करमध्ये अंगणवाडीतील चिमुकल्यांच्या जीवितांशी खेळ मांडल्याचा आरोप केलाय. सदर जागा ही नगरपंचायतच्या हद्दीतील असल्याने याकरिता महावितरणाच्या अळांचोट अधिकाऱ्यांनी नगरपंचायतची कोणतीही परवानगी घेतली नाही हे विशेष. महावितरणाकडून नगरपंचायतला साधी जागेची मागणीसुद्धा केलेली नाही. त्यामुळे नगरपंचायतच्या सर्वसाधारण सभेत वादग्रस्त रोहित्र स्थलांतरित करण्याचा ठराव दिनांक 30 जुलै रोजी घेण्यात आला. तशा आशयाचा पत्रव्यवहार जिल्हाधिकारी, महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, जिल्हा नियोजन समितीकडे भाजप नगरसेविकांचा तक्रारीहून नगराध्यक्ष महोदयांनी केलाय. त्यानंतरही महावितरणाच्या निगरगट्ट अधिकाऱ्यांनी बुधवार दिनांक 7 रोजी पोलीस बंदोबस्तात वादग्रस्त रोहित्र उभारण्याचा केविलवाणा प्रयत्न केलाय. यावेळी माजी उपनगराध्यक्ष चुडामण हांडे यांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना रॉकेल टाकून पेटवून टाकीन असा इशारा देताच महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी रोहित्र सोडून धूम ठोकली. नगरपंचायतच्या हद्दीत विनापरवानगी अतिक्रमण करून पाहणाऱ्या महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी सदर वादग्रस्त रोहित्र तात्काळ स्थलांतरित न केल्यास याप्रसंगी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी भाजपच्या तीनही नगरसेविका तसेच माजी उपनगराध्यक्ष चुडामण हांडे यांनी यावेळी दिलाय. त्यामुळे याप्रसंगी महावितरणाचे अधिकारी आता काय निर्णय घेतात याकडे प्रभागातील नागरिकांसह सेलूवासियांचे लक्ष लागले आहेत.
माजी उपाध्यक्ष श्री चुडामण हांडे आणि इथे उपस्थित असलेल्या भाजपाच्या 3 नगरसेविका यांनी जो मुद्दा उपस्थित केला तो खरोखरच गावकरी हिताचा आहे, कारण की या ठिकाणी अंगणवाडीमध्ये 100 ते 150 विद्यार्थी खेळतात, ते चिमुकले विद्यार्थी असतात, त्यांना माहीत असते की याला वीज कशाला म्हणतात, काय म्हणतात. अशा वेळेस काही अपघात झाला त्याला जबाबदार कोण? माझा पंकज भोयर जे भाजपाचे आमदार आहेत त्याचा स्पष्ट आरोप आहे की कोणाची मागणी नसताना DP जो लावण्याचा हट्टास आहे फक्त कमिशन पोटी. त्यांनी जे पैसे मंजूर केले त्या पैशातून मला काहीतरी कमिशन भेटावं, लवकरात लवकर ते काम व्हावं म्हणून ते आवश्यक नसताना त्या ठिकाणी ते पैसा खर्च करून राहिले, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि ते त्यांना लाच पाहिजे आणि लाच खाण्यामध्ये वस्ताद असल्यामुळे त्यांनी हा अट्टाहास करू नये आणि सेलूसाठी आमचं एक चांगलं काम सुरू आहे, या कामात अडथळा करू नये. पोलीस प्रोटेक्शन त्यांनी जबरदस्ती मागितलं. कायद्याने कसं आहे की पैसे भरल्याशिवाय पोलीस येत नाही. आज उलटं झालं की अतिक्रमण करण्यासाठी पोलिसांची संरक्षण घेण्यात जाते, म्हणून हा आपला वर्धा जिल्हा कुठे चालला असं मला हरकत नाही.
Sachin Dhankute, Sahasik news 24, Selu.